nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा जिल्ह्यातल्या खामगाव येथे गोवंश हत्या बंदी असताना मोठ्या प्रमाणात गोवंश हत्या केली जात असल्याचा प्रकार समोर आला. खामगाव ते अकोला बायपासवर गोवंशाची हाडे घेऊन जाणाऱ्या एका बलोरो गाडीला काही युवकांनी थांबवले असता त्यामध्ये मोठ्या प्रमाणात गोवंशाची हाडे आढळून आली. दरम्यान या युवकांनी त्या गाडीला पोलिसांच्या ताब्यात दिले असून पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलंय. तर ज्या लोकांना ताब्यात घेतलं त्यांनी ही हाडे खामगाव शहरातून भरली असल्याचं सांगत अकोलाकडे घेऊन जात असल्याचं सांगितलं. यावेळी काही काळ पोलीस स्टेशन समोर युवकांची गर्दी सुद्धा जमली होती. या प्रकाराची आता पोलीस कसून चौकशी करतायत. मात्र गोवंश हत्या करणाऱ्या व्यक्तीवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी हिंदू संघटनेने केली आहे.
रोडवरून एक गाडी गौवंशाचे उरलेले जे अवशेष आहेत त्याच्यापासून भरलेली गाडी आम्हाला माहिती मिळाली, ती गाडी तिथनं जात आहे. ज्या वेळेला त्या गाडीला आम्ही थांबवलं आणि तिथं आम्ही त्या ड्रायव्हरला विचारपूस केली की ही गाडी कुठनं आली आणि कसं कुठनं माल भरला, तर त्यावेळेला धरलेल्या त्या ड्रायव्हरनं नाव सांगितलं की ही जी गाडी आहे ही आम्ही मस्तान चौकातील कुरेशी बड्डे प्लॉटमधील अजीज हाजी याच्यामधून ही अर्धी अर्धी गाडी भरलेली आहे. हे अवशेष हा अमरावतीला घेऊन जात होता. त्याच्यानंतर आम्ही पोलिसांना बोलवलं आणि पोलिसांना बोलवून ती गाडी पोलिसांकडे आम्ही सुपूर्द केली आणि आता कारवाई सध्या छत्रपती शिवाजी महाराज पोलीस स्टेशनमध्ये सुरू आहे. आणि माझी आज विनंती आहे साहेबांना याच्या माध्यमातून की ही जी गाडी पकडलेली आहे, आता स्पष्ट झालेलं आहे की हे माल गौ तस्करी करणारे कोण आहेत, तर यांच्यावरती मोकोका अंतर्गत कारवाई व्हावी.
तुम्ही काही तक्रार वगैरे दिलेली आहे का?
हो, आम्ही तक्रारीसाठी सध्या तक्रार देणं सुरू आहे आणि कारवाई पण पोलीस स्टेशनच्या माध्यमातून सुरू आहे.
म्हणजे आता आरोपी कोण कोण आहे?
आरोपी याच्यामध्ये अनोळखी आहेत, कारण ते अमरावतीचे आहेत.
इथं स्थानिकच्या लोकांचं नाव आलं काही?
स्थानिकचे जे लोक आहेत तर एक मस्तान चौकामधील कुरेशी आहे आणि दुसरा बड्डे प्लॉटमधील अजीज हाजी हा आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.